सांगली कॉलेज कॉर्नर ते कुमठा फाटा या मार्गावर सुरू असलेल्या रस्त्याचे रुंदीकरण व काँक्रिटीकरणाचे काम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप सरपंच वैशाली पाटील व उपसरपंच विना अविनाश शिंदे यांनी केला आहे. हे काम गेली काही महिन्यापासून संथगतीने सुरू आहे. ऐन पावसाळ्यात रस्ता खुदाई केल्यामुळे या महामार्गावरील वाहतुकीची चांगलीच कोंडी निर्माण झाली आहे. या मार्गावर लहान मोठ्या अपघाताचे प्रमाण वाढल्याने काहींना प्राण प्राणसुद्धा गमवावा लागला आहे. या निकृष्ट दर्जाचे व संथ गतीने सुरू असलेल्या कामाची चौकशी करावी याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचे दिसते. तसेच या मार्गावरील वाहतुकीची गैरसोय टाळण्यासाठी ठेकेदारांनी कोणताही पर्यायी मार्ग तयार केला नसल्याचाही आरोप माजी उपसभापती विक्रम पाटील यांनी केला. यावेळी माजी उपसभापती विक्रम पाटील, सरपंच वैशाली पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, शुभांगी कोळी, सायाजी कदम आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी बुधगाव कॉलेज परिसर, गुंडोबा मंदिर परिसर, त्या ठिकाणी तासगाव ते कॉलेज कॉर्नर सांगली हा जो राजमार्गाचा रस्त्याचं काम चालू आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता हे काम चालू आहे. तर ग्रामस्थांच्या वतीनं, बुधगाव ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं त्या रस्त्याचं काम थांबवण्याचा इशारा आम्ही संबंधित ठेकेदाराला देतोय. त्याचं कारण असं की हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे असं आमच्या माहितीनुसार आमच्या बघण्यातनं आलेलं आहे. त्या कामाची कोणतीही एस्टिमेट, कोणतीही वर्क ऑर्डरची माहिती कोणत्याच ग्रामपंचायतीला, बुधगाव असेल, माधवनगर असेल, कवलापूर असेल, चिंचपट असेल, कोणत्याही ग्रामपंचायतीला या संदर्भातील वर्क ऑर्डरची माहिती किंवा या संदर्भातील एस्टिमेटची माहिती, या संदर्भात ज्या कामामध्ये एस्टिमेटमध्ये कशा पद्धतीने हे काम धरलेलं आहे संबंधित इंजिनियरांनी किंवा या संबंधित या खात्याच्या अधिकाऱ्यांनी, कोणतीही माहिती संबंधित ग्रामपंचायतीला दिलेली नाही. कोणतीही माहिती ग्रामपंचायतीला न सांगता, कोणतीही माहिती ग्रामपंचायतीला न कळवता ज्या त्या गावामध्ये काम चालू केलेलं आहे. कामास कोणताही ग्रामपंचायत किंवा ग्रामस्थ म्हणून आमचा विरोध नाही, परंतु काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि अतिशय संथ गतीनं काम चालू आहे. त्या काम चालू करत असताना ज्या त्या गावामध्ये बायपासची व्यवस्था करायला पाहिजे होती वाहतुकीची, काही ठिकाणी कॉलेजेस आहेत, काही ठिकाणी शाळा आहेत, विद्यार्थ्यांचं अतोनात हाल होतं, पावसाळ्याची परिस्थिती होती. एक तर पावसाळ्यामध्ये काम चालू करायला नाही पाहिजे होतं, ते पावसाळ्याच्या आधी काम यांनी चालू केलं. पावसाळ्यामध्ये काम अतिशय ठप्प आणि निकृष्ट दर्जाचं काम चालू झालं, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं. हे काम करत असताना दरवर्षी पी डब्ल्यू डिपार्टमेंट म्हणजे रस्ते विभाग कामाचं दुरुस्तीकरण करत असतं, ते सुद्धा यावर्षी केलेलं नाही. पी डब्ल्यू डीच्या खात्याला संबंधित आम्ही सरपंच म्हणून, ग्रामपंचायत सदस्य म्हणून फोन लावला तर त्यांनी सांगितलं की हा रस्ता आता आमच्या अखत्यारीत राहिला नाही. तर अखत्यारीत राहिला नाही तर ह्या रस्त्याची देखभाल दुरुस्ती ही संबंधित त्या खात्याची होती. त्यावेळेला ह्या सहा महिन्याच्या पिरियडमध्ये कुठलीही देखभाल दुरुस्ती केलेली नाही. भरपूर ठिकाणी खड्ड्याचं साम्राज्य वाढलेलं आहे, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं.
लोकांचा जी जीव घेण्यापर्यंत ही परिस्थिती निर्माण झाली. संबंधित अधिकाऱ्यांना, ठेकेदारांनाही आम्ही सांगितलं, त्यानंतर सुद्धा तिथं कोणतीही डागडुजी दुरुस्ती झालेली नाही. आणि आता अशी परिस्थिती आहे की आता काही ठिकाणी कॉन्क्रिटीकरण केलंय तर त्यामध्ये सिमेंटचं प्रमाण कुठेही आढळून येत नाही. नेमकं हे एम टेन आहे, एम ट्वेंटी आहे का काय आहे नेमकं? नुसतं खडी आणि क्रसान टाकून रस्त्याची लेवल करून काम करायचं चालू आहे. कुठेही काही ठिकाणी रस्ता मोठा आहे, काही ठिकाणी बारका आहे. नेमकं रस्त्याची रुंदी किती, लांबी किती, काहीही कोणत्याही ग्रामपंचायतीला, कोणत्याही ग्रामस्थांनाही माहिती, नॉलेज काही सांगितलेलं नाही. त्यामुळं संबंधित ठेकेदारांना, प्रशासनाने हे काम थांबवावं आणि सर्व सर्व भागातील या रस्त्यामध्ये येणाऱ्या सर्व ग्रामपंचायतींनी ह्या कामाचं एस्टिमेट, वर्क ऑर्डर कशा संदर्भात एस्टिमेट केलंय ही स संबंधित ग्रामपंचायतीला माहिती द्यावी. संबंधित ग्रामपंचायतीतील अधिकारी, पदाधिकारी बोलवून घेऊन त्याची पूर्ण माहिती दिल्याशिवाय काम चालू करू नये असा आम्ही इशारा देतोय. नाहीतरी सर्व ग्रामस्थ, बुधगाव असेल, कवलापूर असेल, माधवनगर असेल, संबंधित परिसरातील ग्रामस्थ एकत्र करून हे काम पूर्णपणे आम्ही रास्ता रोको करून काम थांबवणार आणि यामध्ये मग जे काही अडचणी येतील त्याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल.
सांगली तासगाव रोडवरील या राज्य महामार्गावर कुमठा पाटील ते सांगली कॉलेज कॉर्नर हे जवळजवळ नव्वद कोटीचं काम मंजूर होऊन एक वर्ष झालं. कामाचं आठ काम चालू होऊन आठ नऊ महिने झाले तरी काम काम हे संथ गतीने चालू आहे. आणि ह्या रस रस्त्यात जे मटेरियल वापरलं ठेकेदारानं ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. त्याचप्रमाणे या सांगली तासगाव हायवेवर हजारो वाहनांचं दररोज येणं जाणं आहे, नागरिकांचं आहे, ग्रामस्थांचं आहे, प्रवाशांचं आहे. त्यामुळं याचा कोणतंही वाहतुकीचं नियोजन नसल्यामुळं वाहतुकीचं नियोजन नसल्यामुळं त्याचा प्रचंड त्रास येथील परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांना भोगावा लागत आहे. तसेच या ज्या हायवेचा काम चालू करताना ज्या पर्यायी व्यवस्था आधी करायला पाहिजे होत्या त्याचं कुठलंही नियोजन नाही. तर माझी या ठिकाणी विनंती राहील, या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सांगलीचं जिल्हाधिकारी असेल, बांधकाम खातं असेल, पोलीस प्रशासन असेल, ठेकेदार असतील किंवा संबंधित ग्रामपंचायती एक व्यापक बैठक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बोलवावी आणि हे निकृष्ट दर्जाचं काम असंच चालू झालं तर आम्ही हे काम बंद पाडू. या कामाला इथून पुढच्या काळात साखर कारखाना चालू होत असल्यामुळं या परिसरातील वाहनाचा वाहतूक वाहतुकीची कोंडी निर्माण होणार आहे आणि त्यासाठी मोठी जीवितहानी, खड्डे पडून अपघातसुद्धा झालेले आहेत. त्यामुळे या सर्वांची जबाबदारी प्रशासन म्हणून ठेकेदारावर राहील, बांधकाम खात्यावर राहील. तर याची दखल त्वरित घ्यावी, अन्यथा पुढील आंदोलन तीव्र करू असा या ठिकाणी इशारा देतो.